नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा रणधुमाळी, प्रत्येक नेता म्हणजेच तो प्रत्येक जातीचा नेता आपल्या जातीचा मतदार आपला बांधील आहे आणि आपल्या पाठीमागे उभा आहे या स्वप्नामध्ये राहून, या भ्रमामध्ये राहून प्रत्येक वरिष्ठ नेत्याच्या मागे पुढे फिरत आहे. मग तो कुठलाही समाज असेल, दलित असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, धनगर असेल, दलित असतील, या सगळ्या जाती धर्माचे एक एक मुकादम आहेत. आणि या मुकादमांनी जसे काही या लोकांना आपल्या घराच्या आसपास घरं राहायला दिलीत, आपल्या घरामधलं जेवण जसं असतं तसंच त्यांना जेवायला मिळतं, किंवा मग जे आपण कपडे घालतो पांढरे शुभ्र तसेच कपडे आपल्या समाजाच्या लोकांना आहेत असं अजिबात नाही. असं नसताना सुद्धा या नेत्यांना समाजातील मतदार हे आपले बांधील आहेत, गुलाम आहेत असं अलीकडच्या काळामध्ये वाटायला लागलेलं आहे. मग ती कुठलीही जात असेल, कुठलाही धर्म असेल. आपण जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये राज्यातच नाही तर देशभरामध्ये जाती धर्माच्या नावानं राजकारण केलं जात आहे. OBC एकीकडं तर मराठा एकीकडं, मुस्लिम एकीकडं, दलित एकीकडं, या सगळ्या गोष्टींच्या ध्रुवीकरणामुळे राजकारणामध्ये रस राहिलेला नाही. राजकारणामध्ये तीच लोकं आहेत ज्यांना धर्माच्या नावावर मतं मिळवता येतात, जातीच्या नावावर मतं मिळवता येतात आणि त्या मतदारांवर तुमचा हक्क अधिकार आहे किंवा मग त्यांच्यावर तुम्ही हक्क बजावता आहेत अशी सगळी परिस्थिती आहे. अलीकडच्या काळामध्ये OBC विरुद्ध मराठा असा वाद महाराष्ट्रभर पेटला. महाराष्ट्रातील असे काही जिल्हे आहेत, अशा काही लोकसभा निवडणुका आहेत आणि असे काही मतदारसंघ आहेत. त्या मतदारसंघामध्ये OBC बहुल मतदारसंघ असेल तर त्या ठिकाणी OBCंचं चालतं, मराठा बहुल जिल्हा असेल तर तिथं मराठ्यांचं चालतं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये सामान्य नागरिक, सामान्य मतदार भरडला जातो आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सांगतोय की सामान्य नागरिक माणसात माणूस राहिलेला नाही. वातावरण तापलेलं आहे, OBC विरुद्ध मराठा असं सगळं वातावरण झालेलं आहे. आणि याच सगळ्या वातावरणामध्ये जातीचं राजकारण करून आपल्या समाजातील लोक आपल्या पाठीमागं आहेत अशा भ्रमामध्ये राहून पांढरे शुभ्र स्टार्च करून कपडे घालणारा नेता स्वतःला त्या समाजाचा मालक समजायला लागलेला आहे. पंकजा मुंडे यांच्यासोबत सर्व जाती धर्माचे लोक आहेत. सर्वाधिक जास्त मराठा नेते आहेत, त्यामध्ये मुस्लिम नेतेसुद्धा आहेत, त्यामध्ये माळी समाजाचे नेतेसुद्धा आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुका लागल्यानंतर धनगर समाजाचे नेतेसुद्धा त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या पाठीमागे उभे आहेत.
प्रत्येक समाजातील नेत्यांनी स्वतःचं कल्याण केलेलं आहे, मात्र समाजाचं कल्याण झालेलं नाही. आणि खरं जर पाहायला गेलं तर ज्या ओबीसींच्या मतांवर अधिक काळ राजकारण, अधिक काळ सत्ता, खुर्च्या मिळवणाऱ्या नेत्यांनी अद्यापपर्यंत त्या समाजाचं भलं केलेलं नाही. ओबीसींच्या या सगळ्यात मोठ्या आखाड्यामध्ये माळी समाजाचं कल्याण आजपर्यंत का झालं नाही हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे, बीड जिल्ह्यामध्ये उपस्थित झाला आहे. मागे सुद्धा मी उपस्थित केलेले आहेत अनेक प्रश्न, ज्यामध्ये धनगर समाजाचा नेता आहे का, वडार समाजाचा नेता आहे का, त्यामध्ये माळी समाजाचा नेता आहे का, आणि माळी समाजाचे काही बोटावर मोजणे इतके 2-4 नेते जर सोडले तर ग्रामीण भागातला तो माळी समाजाचा तरुण आजही त्या नेत्यांच्या सतरंजा उचलतोय. नेता मात्र पांढरे शुभ्र कपडे घालून, स्टार्च केलेले कपडे घालून त्या माळी समाजाची मालकी हकत एखाद्या पुढाऱ्याला शब्द देतोय की माळी समाज मी तुमच्या पाठीमागे उभा करेल. आज एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. ज्या व्हिडिओमध्ये माळी समाजाचा एक नेता आहे, ओबीसी समाजाचा एक नेता आहे ज्ञानेश्वर राऊत, आणि त्यांनी ठणकावलं आहे की माळी समाज, ओबीसी समाज, इथला मराठा समाज, इथला दलित तुमच्या बापाची जहागिरी नाही आहे. माळी समाजाचा कोणीही मालक होऊ शकत नाही. ज्या माळी समाजातील तरुणांना अद्यापर्यंत नोकऱ्या मिळाल्या नाहीत, अद्यापपर्यंत त्या तरुणांच्या हाताला काम मिळालेलं नाही, कुणी गॅरेजवर लाईनवर काम करतंय, कुणी शेतमजुरी काम करतंय, कुणी कोणाच्या गाडीवर ड्रायव्हर आहे, या सगळ्या परिस्थितीमधून तो तरुण जातोय. म्हणजे मी कुठल्या एखाद्या ठराविक माळी समाजाबद्दल बोलत नाही, त्या प्रत्येक समाजामध्ये तरुण बेरोजगार आहेत आणि ते नोकऱ्याविना भटकंती करतायत. आजकाल जर आपण पाहिलं तर मुलांना बायका मिळत नाही आहेत, मात्र इकडं नेते पुढारी त्यांच्या जीवावर राजकारण करून आलिशान गाड्यामध्ये फिरतात, आलिशान बंगल्यामध्ये राहतात आणि त्यांची मतं विकून आपल्या पदरामध्ये कशा प्रकारे टोलेजंग वाडे बांधता येतील, कशा प्रकारे बँका उभारता येतील, कशा प्रकारे मोठमोठे उद्योग बाहेर जिल्ह्यामध्ये उभारता येतील, कशा प्रकारे बँक बॅलन्स ठेवता येईल, कशा प्रकारे जमीन घेऊन खरेदी करता येईल, कशा प्रकारे टोलेजंग व्यवसाय उभारता येतील, ते स्वतः मात्र पोटा पाण्याला लागलेले आहेत. मात्र तो गाडीचा फिटर, गाडीचा ड्रायव्हर, शेतमजुरी करणारा तरुण युवक, त्याच्या पोटा पाण्याचं काय, तो कधी पोटा पाण्याला लागणार आहे, हा सगळ्यात मोठा सवाल बीड जिल्ह्याला भेडसावतो आहे, बीड जिल्ह्यातील युवकांना भेडसावतो आहे. गेल्या 20-25 वर्षांपासून बीड जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांनी सत्ता भोगली, दीर्घकाळ सत्ता भोगली. कुठलाही लोकप्रतिनिधी जिल्ह्याला मोठा प्रकल्प आणू शकलेला नाही आणि काही नोकऱ्या देऊ शकलेला नाही. अशी सगळी परिस्थिती असताना या नेत्यांना नेमकं कशामुळे निवडून द्यायचं हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. प्रत्येक नेत्यांकडून काही ना काही मतदारांना, इथल्या रहिवाशांना, इथल्या नागरिकांना काही ना काही अपेक्षा असतात. त्या अपेक्षांचा भंग सातत्यानं होत आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना दारात उभा करायचे की नाही हा मतदारांचा प्रश्न आहे. मी कुठल्याही लोकप्रतिनिधीला मतदान करा, त्यांच्या बाजूने जा असं अजिबात म्हणणार नाही. मात्र जी लोक समाजाचे मालक, समाजाचे मुकादम, समाजाची सगळी मालकी आपल्या ताब्यात आहे, समाज आपल्या खिशात आहे, समाज आपल्या पाठीमागं उभा आहे असं म्हणून आम्ही तुम्हाला त्या समाजाची सगळी मतं मिळवून देऊ आणि तुम्हाला विजयी करू असं म्हणणाऱ्या नेत्यांना आता त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्या सुज्ञ मतदारांनी त्या नेत्याला त्यांच्या दारात आल्यानंतर एकच प्रश्न विचारायचा आहे की गेल्या 30 वर्षांपासून बीड जिल्ह्यामध्ये किती नोकऱ्या उपलब्ध झालेल्या आहेत, किती मोठमोठे प्रकल्प आलेले आहेत, असे एक ना अनेक सवाल तुम्ही त्यांना विचारू शकता आणि त्यांच्याकडून उत्तर सुद्धा घेऊ शकता. जो कोणी पुढारी येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्याचा विकास करेल त्याच्या पाठीमागे उभा राहणं गरजेचं आहे. ठीक आहे, प्रत्येक उमेदवार येऊन आश्वासन देणार आहे, मी खासदार झालो तर मी जिल्ह्याचा विकास करेल, मी आमदार झालो तर मी तालुक्याचा विकास करेल, मी जर मंत्री झालो तर राज्याचं सगळं काहीतरी बघेल, असा कुठला ना कुठला उमेदवार तुम्हाला आश्वासन शब्द देत असतो आणि त्यांच्यावर तुम्हाला विश्वास ठेवावालाच लागत असतो. कारण तो उमेदवार निवडणुकीच्या दरम्यान तुम्हाला काहीही देऊ शकत नसतो. तुमच्याकडं त्याच्यावर विश्वास ठेवल्यापलीकडे काहीही पर्याय नसतो. म्हणून तुम्ही त्या व्यक्तीवर, म्हणजे मी सांगतो त्या व्यक्तीवर अजिबात नाही, मी कुठल्याही व्यक्तीचं नाव सांगत नाही, तुम्हाला ज्या व्यक्तीवर विश्वास आहे त्या व्यक्तीला तुम्ही सहकार्य करू शकता आणि त्याला तुमचं मतदान देऊ शकता. जो व्यक्ती विकास करेल, समाजाचं कल्याण करेल, स्वतः पोट भरणार नाही, अशा व्यक्तींच्या सोबत राहा असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे मराठी महाराष्ट्र आवाहन करत आहे, जास्तीत जास्त मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा, योग्य उमेदवार निवडून द्या आणि लोकशाही बळकट करा असं म्हणेल. या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.